शेतकरी खरेदी विक्री संघाच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत एकूण सतरा जागांसाठी केवळ सतरा उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध झाली. विलास भुमरे यांची आमदारपदी निवड झाल्यानंतर तालुक्यात खरेदी विक्री संघाची ही पहिलीच महत्त्वाची निवडणूक होती. या निवडणुकीत आमदार विलास भुमरे यांनी त्यांचे पॅनल बिनविरोध निवडून आणल्याने पैठण तालुक्यात खासदार संदीपान भुमरे व शिंदे शिवसेनेचाच दबदबा कायम असल्याचे बोलले जात आहे. पैठण शेतकरी खरेदी विक्री संघाच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी एकूण एकोणचाळीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यापैकी तेहत्तीस उमेदवारी अर्ज वैध ठरले होते. एकूण वैध ठरलेल्या तेहत्तीस अर्जापैकी सोळा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने व सतरा जागेसाठी केवळ सतराच उमेदवारी अर्ज शिल्लक राहिल्याने शेतकरी खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध झाली. बाबुराव पडुळे, देवीदास पठाडे, बळीराम औटे, महेश बोंबले, हरिश्चंद्र तांबे, दीपक मोरे, अमोल गिरगे, गणपत माने, सुरेश लिपाने, अनिल हजारे, लक्ष्मी नलावडे, सोपान थोरे, लताबाई तांबे, कालिंदा थोरात, विजय सुते, दीपक भडके व बंडू गाडे या सतरा जणांची खरेदी विक्री संघाच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाली आहे. दरम्यान खरेदी विक्री संघाची बिनविरोध घोषणा झाल्यावर भुमरे समर्थकांनी एकच जल्लोष केला. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार.